नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं MKT Shorts Marathi Knowledge Tech या आपल्या चॅनलवर. आता पॅन 2.0 या प्रोजेक्टमुळे अनेकांच्या मनात शंका उपस्थित झाल्या आहेत. पॅन 2.0मुळे आता असलेल्या पॅन कार्डचं काय होणार याबाबत अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. तसेच तुम्हाला परत पॅन कार्ड काढावे लागणार का, असे प्रश्न अनेकांच्या मनात आहेत. पॅन कार्ड 2.0 म्हणजे काय हे पाहण्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पॅन कार्ड 2.0 हे सध्याच्या पॅन कार्डचे अपग्रेडेड व्हर्जन असणार आहे. या पॅन कार्डमध्ये QR code दिलेला असेल, त्यामुळे तुमची सर्व माहिती एकाच क्लिकवर मिळणार आहे. तसेच नवीन पॅन कार्ड बनवण्यासाठी तुम्हाला पैसे द्यावे लागणार नाही. यासाठी तुम्हाला कुठेही जाण्याची गरज नाही. तुम्ही घरबसल्या ऑनलाईन पद्धतीने हे काम करू शकता. तर पॅन कार्ड 2.0चे मुख्य उद्दिष्ट काय आहे? तर पॅन कार्ड 2.0चे मुख्य उद्दिष्ट सर्व करदात्यांची नोंदणी आणि सेवा सुलभ आणि जलद गतीने करणे हे आहे. तसेच करदात्यांची सर्व माहिती एकाच ठिकाणी उपलब्ध होणार आहे. हे संपूर्ण काम इको फ्रेंडली होणार आहे. कमी खर्चात आणि ऑनलाईन पद्धतीने तुम्ही नवीन पॅन कार्ड बनवू शकता. यामुळे डिजिटल सेवा अपग्रेड करण्यात आल्या आहेत. अशा नवीन नवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.